हिंगणघाट विधानसभा क्षेत्रात दोन महिन्यांपासून सुरू असलेल्या सततच्या मुसळधार पावसामुळे आणि रोगराईमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांच्या मार्गदर्शनात उपविभागीय अधिकारी मार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले.
मागील अ, दोन महिन्यापासून हिंगणघाट विधानसभा क्षेत्रामध्ये सतत अतिवृष्टी झाल्यामुळे सोयाबीनचे पीक अ, पूर्णतः नष्ट झालेले आहे. त्या त्या कारण त्यावर वि अ, कपाशी आपल्या अ, बुरशीजन्य रोग, येलो मोजाक अशासारखे विविध रोगांनी ग्रस्त होऊन त्याच्या शेंगासुद्धा गळालेल्या ना आणि आता संपूर्ण पीक ते नष्ट झालं. तसेच कपाशी पिकावर सुद्धा अ, रोगाने प्रादुर्भाव केला. अतिवृष्टीमुळे दलदलीत झाल्यामुळे संपूर्ण पीक ते सुद्धा नष्ट झालेलं आहे. तसंच तूर आणि शासनाने, केंद्र सरकार शासनाने क- कापसावर अकरा टक्के आयात शुल्क रद्द केल्यामुळे ते शून्य टक्क्यावर आणलं. त्याच्यामुळे विदेशातून मोठ्या प्रमाणात कापसाची अ, आयात अ, होणार आहे. त्यामुळे भारतातल्या शेतकऱ्याचा कापूस पाच हजार सहा रुपये सहा हजार रुपये या दराने जाणार आहे आणि ते पीक पीकसुद्धा सततच्या अ, पावसामुळे नष्ट झालेले आहे. म्हणून शासनाने अ, ओला दुष्काळ जाहीर करून पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत जाहीर करावी अशी अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र प- पवार या पक्षाकडून आम्ही आज एस डी ओ कार्यालयात मागणी केली. हे निवेदन शासनाकडे पाठवा अशी त्यांना आम्ही विनंती केली.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या.
सतत दोन महिन्याच्या पावसामुळे, अतिवृष्टीमुळे पूर्ण पीक नुकसानभूत झालेले आहे. कपाशी, सोयाबीन या पिकाचे संपूर्ण कास्तकारांचे नुकसान झाले आहे. तरी शासन शासन दरबारी आम्ही हेक्टरी पन्नास हजार रुपये रुपयाची मागणी केली आणि इथे निवेदन सादर केले पूर्ण शेतकऱ्यांनी.